Lagnanantar hoielach prem या मालिकेच्या पुढील काही येणाऱ्या भागांचे लेटेस्ट त्याचबरोबर इंटरेस्टिंग अपडेट आपण आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. अजिबात वेळ वाया न घालवता सुरुवात करूया आपल्या आजच्या या व्हिडिओला. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण आता पाहतो की पद्धतीने आता वसुआत्याने आता मंजू आत्याला सांगितलेलं असतं की तू काव्या, पार्थ, नंदिनी, जीवा ह्या चौघांवरतीही लक्ष ठेव. तर दुसरीकडे आता नंदिनीला फोन आलेला असतो रेखाताईंचा आणि त्यांनी तिला सांगितलेलं असतं की माझ्या भाऊजाईचं बाळ खूप सिरियस आहे, हॉस्पिटलमध्ये दाखल आहे आणि आम्हाला पैसे हवे आहेत. त्यावर नंदिनी तिला म्हणालेली असते की तुम्ही काळजी करू नका, मी येते तुमच्या मदतीसाठी. आणि नंदिनी आता जायला निघालेली असते. जीवासुद्धा तिच्याबरोबर जायला निघालेला असतो, कारण नंदिनीने एकटं असं रात्रीच्या वेळी जाणं त्याला सेफ वाटत नसतं. इतक्यात त्या ठिकाणी पार्थ आणि काव्या येतात. त्याबरोबर आता काव्या ही नंदिनीला विचारते, ताई कुठे चाललाय तुम्ही दोघं एवढ्या घाईघाईने? त्यावर नंदिनी सांगत असते की अगं त्या रेखाताई आहेत ना, त्यांच्या भावजईच्या बाळाची तब्येत खूप नाजूक आहे, जन्माला येताच नाजूक तब्येतीने जन्माला आलंय ते बाळ, तर त्याला काचेमध्ये ठेवायला सांगितलेलं आहे, त्यामुळे आम्ही आता तिकडेच चाललो. त्यांनी फोन केला होता गं मला, मदतीची गरज आहे म्हणाल्या, मग शेवटी जायला हवंच ना गं मी. त्याबरोबर काव्या म्हणते, रेखाताई म्हणजे तुझ्या आनंद निवासमधल्या ना? त्यावर नंदिनी म्हणते हो. त्याबरोबर लगेचच आता ती म्हणते की मी ओळखते यांना. त्याबरोबर पार्थ म्हणतो, ॲक्च्युली काय झालं होतं ना, मी काव्यांना जेव्हा पिकअप करायला अनिशांच्या घरी जात होतो दहिसरला, त्यावेळेस रस्त्यात आम्ही येत असताना ह्या आम्हाला रिक्षामध्ये मिळाल्या. त्यांची रिक्षा काहीतरी बंद पडली होती, काहीतरी इश्यू झाला होता आणि त्यांच्या भाऊजाईला दवाखान्यात नेणं अर्जंट होतं, मग आम्ही त्यांना सिटी हॉस्पिटलमध्ये घेऊन गेलो होतो. त्याबरोबर लगेचच आता नंदिनी म्हणते, हो का, खूप मदत केली तुम्ही पार्थ आणि काव्या त्यांची, मग आता त्यांनी मला बोलवलं आहे तर मी जाते. त्याबरोबर लगेचच आता काव्या म्हणते, ताई तू एकटीच नको जाऊ, मी सुद्धा येते, मलाही त्या बाळाला बघायला जायचंच होतं, मी सुद्धा वेळ बघतच होते बघायला जाण्याची, चल आता आपण दोघीही सोबत जाऊया. त्याबरोबर आता पार्थ म्हणतो, तुम्ही दोघीच जाऊ नका, आम्ही सुद्धा तुमच्याबरोबर येतो, अडचण काही येऊ शकते. त्याबरोबर लगेचच आता नंदिनी म्हणते, तुम्ही दोघं दोघं कशाला उगाच तुमच्या जीवाला त्रास करून घेताय, तुम्ही थांबा इथे, आता आम्ही दोघी आहोत ना सोबत, तर आम्ही जातो. त्यावर जीवा सांगतो, नाही नको, तुम्ही दोघीच जाऊ नका, रात्रीची वेळ आहे, उगाच रिस्क नको, आपण सोबत जाऊया चौघही. आणि मग आता नंदिनी, पार्थ, जीवा, काव्या हे सगळेच जण हॉस्पिटलला जायला निघालेले असतात. जीवा त्यांना सांगतो, तुम्ही पुढे जा, मी बाईकची किल्ली घेऊन आलो. पार्थ म्हणतो, चौघं चौघं बाईकवर जाणार आहोत जीवा. त्यावर जीवा म्हणतो, अरे चुकून सवयीने म्हणालो, मी आलो कारची किल्ली घेऊन. आणि तो कारची किल्ली घ्यायला जातो. तर आता इथे त्या चौघांना हॉस्पिटलमध्ये आलेलं सँडीने बघितलेलं असतं. सँडी प्रचंड घाबरतो आणि विचार करतो की नाही नाही नाही, आता मला इथे थांबून चालणार नाही, नंदिनी आली आहे म्हणजे माझ्या बाळाला काही होणार नाही याची तर मला खात्री आहे, कारण ती माझ्या बाळावरती योग्य ते उपचार करण्यासाठी जे काही पैसे लागतील ते जरूर देईल, पण मग आता मी इथून सटकायला हवं, मी इथे थांबलो तर काहीतरी गडबड होऊ शकते.
जर यांनी मला बघितलं आणि नंदिनी किंवा जीवाने दोघांपैकी एकाने जरी मला ओळखलं तर मग मात्र माझं काही खरं नाही, मला पोलिसांच्या हवाली हे नक्की करतील. आता माझं बाळ आणि माझी बायको यांच्याजवळ माझी ताईसुद्धा आहे, पण जर मला तुरुंगात टाकलं तर मात्र माझं काही खरं नाही, मी निघायला हवं. आणि मग आता तो लगेचच तिकडनं निघायला लागतो. त्याबरोबर आता चुकून त्याचा धक्का एका सिस्टरला लागतो आणि तो सिस्टरबरोबर बोलत असतो, सॉरी. त्याबरोबर सिस्टर म्हणते जरा व्यवस्थित बघून चाला. आता सिस्टर जोरात बोलते आणि तिचा आवाज जीवाच्या कानावरती पडतो. जीवा पटकन तिकडे बघतो आणि त्याला तिथून सँडी पळताना दिसतो. त्याबरोबर आता जीवा त्याच्या मागोमाग पळायला लागत असतो. तर आता पार्थ त्याला विचारतो, जीवा अरे काय चाललंय तुझं, कुठे चाललायस तू? त्याबरोबर तो म्हणत असतो, दादा सँडी. त्याबरोबर पार्थ म्हणतो, काय म्हणालास? त्याबरोबर जीवा म्हणतो, अरे त्या दीपकचा मित्र, दीपकचा ड्रायव्हर ज्याने नंदिनीला किडनॅप करण्यात दीपकची मदत केली होती. त्यावर पार्थ म्हणतो, तुला त्याचं नाव कसं माहीत? त्यावर जीवा म्हणतो, अरे मला आठवत नव्हतंच इतके दिवस त्याचं नाव, पण आत्ता आत्ता आठवलं मला, कारण बघ ना मला आठवलं की दीपक त्याला सारखा हाक मारत होता, सँडी हार दे, सँडी हार दे, आणि मला तेच आठवलं, सँडी हार दे, म्हणून मी पटकन म्हटलं. त्याबरोबर पार्थ म्हणतो, हे बघ तुझा काहीतरी गैरसमजसुद्धा झालेला असू शकतो, आपण हॉस्पिटलमध्ये असं कोणाचं तरी नाव नाही घेऊ शकत जीवा. त्याबरोबर जीवा म्हणत असतो, दादा मला गैरसमज झालेला नाही आहे, तो सँडीच आहे, चल तू माझ्याबरोबर, आपण त्याला पकडूया. त्याबरोबर आता पार्थ म्हणत असतो, जीवा आणि जर तो सँडी नसेल तर? जीवा म्हणतो, जर तो सँडी नसेल तर आपण एक काम करू, आपण हात जोडून त्यांची माफी मागू, पण आत्ताच्या आत्ता आपण त्यांना पकडायलाच पाहिजे, चल तू माझ्याबरोबर. मग आता जीवा आणि पार्थ हे दोघंही जण पळत पळत सँडीच्या मागे आलेले असतात. तर आता पार्थ पटकन हा सँडीच आहे का नाही हे ओळखण्यासाठी सँडीला जोरात हाक मारतो, सँडी. त्याबरोबर सँडी चुकून मागे फिरून बघतो आणि आता मात्र पार्थ आणि जीवाला खात्री पटते की हो हाच तो सँडी आहे. मग लगेचच आता पार्थ आणि जीवासुद्धा त्याच्या मागोमाग जोरात पळत यायला लागतात. तर जीवाला आणि पार्थला आपल्या मागे लागलेलं बघून सँडी प्रचंड घाबरतो आणि तो सुद्धा आता आपला जीव वाचवण्यासाठी अगदी जीवाच्या आकांताने पळत असतो. मागून जीवा आणि पार्थ सँडीवरती ओरडत असतात, सँडी थांब, पळू नकोस, सँडी ऐक आमचं, पळू नकोस, सँडी थांब. पण सँडी त्यांचं काहीच ऐकून घ्यायला तयार नसतो, तो वाऱ्याच्या वेगाने पळायला सुरुवात करतो. तर पार्थ आणि जीवा मागून ओरडत असतात, सँडी असं करू नकोस, सँडी थांब, तू खूप मोठी चूक करतोयस, अरे थांब, आम्हाला तुझ्याशी बोलायचं आहे, पळू नकोस. पण सँडी त्यांचं काहीच ऐकत नसतो, उलट तो आता जिन्यावरून उडी मारतो आणि सरळ तो त्या बांबूवरून उडी मारून पळून जाण्याचा प्रयत्न करत असतो. मग पार्थसुद्धा आता त्याच्या मागोमाग त्या खांबावरून उडी मारतो आणि मग मात्र त्याची कॉलरच पकडतो आणि कॉलर पकडून त्याला तिथे पकडून ठेवतो. आता सँडी पार्थजवळ हातापायी करायला लागतो, मस्ती करायला लागतो. त्याबरोबर मग मात्र पार्थचा तोल सटकतो आणि पार्थ सँडीला एक खणखणून मुस्काटात लगावून देतो आणि त्याची कॉलर पकडून म्हणतो, गप्प उभा राहा म्हटलेलं तुला कळत नाही का रे बावळटा. त्याबरोबर मग मात्र सँडी हा जागेवर स्तब्ध होतो. तर पाठून आता जीवासुद्धा पळत आलेला असतो आणि इतकं पळायला लावल्यामुळे जीवाला सुद्धा राग येतो आणि जीवासुद्धा आता सँडीच्या एक जबरदस्त खन्याकेदार मुस्काटीत मारून देतो. त्याबरोबर आता सँडी म्हणत असतो की सोडा तुम्ही मला, तुम्ही का आला तिथे सांगा. त्याबरोबर लगेचच आता जीवा म्हणत असतो, हे बघ आता तू प्रश्न नाही विचारायचे, आम्ही विचारणार त्याची फक्त उत्तर द्यायची. सांग, नंदिनीला लग्नातून किडनॅप का केलं? नंदिनीला किडनॅप करायला कोणी सांगितलं होतं? या सगळ्या प्लॅनमध्ये किती लोकं इन्क्लूड होती? दीपक आणि तुला हे सगळं वसुआत्याने करायला सांगितलं ना? बाप रे वगैरे वगैरे सगळे प्रश्न आता विचारल्याबरोबर सँडी म्हणायला लागतो की हे बघा, मी नाही ओळखत या सगळ्यांना, कोण नंदिनी, मी तिला किडनॅप का करू? त्याबरोबर जीवा म्हणायला लागतो, हे बघ, साळसूदपणाचा तू कितीही आव आणण्याचा प्रयत्न केलास ना तरी तू मला नाही फसवू शकत, कारण काय आहे ना, मी तुला त्यावेळेस व्यवस्थित बघितलं होतं आणि ओळखलंयसुद्धा, त्यामुळे माझ्याशी खोटं बोलायचा प्रयत्न करूच नकोस. सँडी म्हणत असतो की नाही नाही, मी काहीही केलेलं नाही आहे, तुम्ही उगाच माझ्यावरती आरोप करू नका. मग त्या ठिकाणी आता काव्या आणि नंदिनीसुद्धा पोहोचलेले असतात. तर काव्या म्हणत असते, जर थोडी तरी लाज, थोडी तरी शरम तुमच्यामध्ये बाकी राहिली असेल ना तर तुम्ही माझ्या नंदिनी ताईची मदत कराल, तुम्ही खरी साक्ष द्याल आणि खरं काय नेमकं घडलं होतं ते आम्हाला सांगाल. नाही जर तुम्हाला खोटं बोलायचं असेल तर तुम्हाला खोटं बोलायला काहीच हरकत नाही, फक्त एवढ्या गोष्टीची जाण ठेवा की माझ्या ताईने तुमच्या बाळाच्या ऑपरेशनसाठी जे काही पैसे लागणार होते ते सगळे द्यायला तिची संमती दर्शवली आणि त्याचबरोबर वरती जर काही आणखीन पैसे हवे असतील तर ते सुद्धा निसंकोचपणे सांगा असंही सांगितलं. त्याचबरोबर मी आणि पार्थने सुद्धा त्या दिवशी तुमची एवढी मदत केली, तुमच्या बायकोला वेळेवरती हॉस्पिटलमध्ये दाखल केलं. जर कदाचित त्या दिवशी आम्ही त्यांची मदत केली नसती तर आज तुमची बायको आणि तुमचं बाळ. त्याबरोबर लगेचच सँडी म्हणतो, मॅडम प्लीज असं बोलू नका. काव्या म्हणते, बघा स्वतःच्या माणसांबद्दल साधं असं बोललं तरी त्रास होतोय की नाही? मग स्वतःच्या माणसांना रोज त्रास होताना बघणं, रोज घुटमळत जगताना बघणं किती वाईट असेल. मदत करा आम्हाला सँडी दादा, आम्हाला तुमच्या मदतीची गरज आहे. सँडी म्हणतो, पण हे जर वसुंधरा मॅडमना किंवा दीपकला कळलं तर ते मला सोडणार नाही. तर पार्थ आता त्याला म्हणतो की हे बघ, तू काळजी करू नकोस, पार्थ आणि जीवा दोघं भाऊ जोपर्यंत तुझ्या पाठीशी उभे आहेत ना तोपर्यंत कोणी तुझ्या केसालाही हात लावू शकत नाही. केस तर खूप लांब राहिला, तुझ्या सावलीवरही पाय देऊ शकणार नाही, लक्षात ठेव. फक्त आता आमची साथ दे आमच्या. त्याबरोबर लगेचच तो म्हणतो, साथ दे म्हणजे नेमकं करायचं तरी काय आहे? त्यावर आता ते दोघं त्याला सांगतात की हे बघ, तू आमच्याबरोबर आमच्या घरी चालायचं आणि फक्त सगळ्यांना खरं खरं सांगायचं की त्यावेळेस काय काय घडलं होतं, कसं कसं घडलं होतं, सिक्वेन्स वाईज तुम्ही नंदिनीला कसं किडनॅप केलं, कुठे नेऊन बांधलं, मग जीवाने तिला कसं सोडवलं, सोडवल्याच्या नंतर तो लग्न मंडपात आला, तिच्याशी लग्न केलं, ते सगळं तर सगळ्या घरातल्यांना माहीत आहे, कळलं? त्याबरोबर आता तो म्हणतो की ठीक आहे, मी प्रयत्न करतो. तर आता पार्थ म्हणतो, प्रयत्न नको आहेत, मला 100% यश हवं आहे, समजलं? त्याबरोबर लगेचच आता पार्थला काव्य म्हणते 10 8 7 6 5 4 3 2 1. पार्थला उलट्या गिनती ऐकल्याबरोबर जरा शांत आणि रिलॅक्स व्हायला होतं. तर आता तो जो समोरचा सँडी असतो तो पूर्णपणे घाबरून बिथरून गेलेला असतो. मग काय, जीवासुद्धा त्याला पाणी पाजतो आणि म्हणत असतो, हे बघ सँडी, मार मार मारलाय, कुत्र्यासारखा मारलाय, अजून जर मस्ती दाखवलीस तर अजून मार मार मारू, फोड फोड फोडू. अशी फोडाफोड स्वतःची करून घेण्यापेक्षा जे काही खरं असेल ते सांगून टाक एकदाचं आणि हो मोकळा. तितकाच तुझाही जीव सुटेल आणि आम्हीही सुटू, आम्हालाही मारामारी करावी नाही लागणार. आता अर्थात तू ठरव तुला काय करायचं आहे ते, मारामारीच हवी आहे की पटापट सगळं व्यवस्थित करून हवं आहे. जर तू आम्हाला मदत केलीस तर आम्ही तुझ्या बायकोच्या सगळ्या ट्रीटमेंटचा खर्च करू, तो सुद्धा ह्या महागड्या हॉस्पिटलमध्ये. आता तू ठरव तुला काय करायचं आहे. तरीही आता सँडी काही खरं सांगायला तयार नसतो. मग आता मात्र पार्थचा सगळा बॅलन्स सरकतो आणि पार्थ सरळ सँडीला सांगतो, ए हे बघ, खरं बोल, पटपट बोल, आम्हाला दोघांना पण लाठीकाठी येते हां. त्याबरोबर आता मात्र इथे नंदिनीमध्ये पडते आणि नंदिनी म्हणते, तुमची लाठीकाठी आणि सगळंच राहू द्या, जीवा तुम्हीही जरा शांत व्हा. काव्या पार्थला म्हणते, पार्थ मागे या. त्याबरोबर पार्थही आता जरा मागे होतो. मग नंदिनी आणि काव्या आता त्याच्याजवळ जातात आणि त्याला समजावून सांगतात की हे बघ, ऑलरेडी जे तू केलं आहेस ते तुझं मूल भोगतंय. आईवडिलांनी करावं आणि लेकरांनी भरावं अशी जी म्हण आहे ती तुझ्या बाबतीत आता खरी ठरते. तरीही जर तू अजूनही खरं बोलणार नसशील ना तर ते पुढे जाऊन तुझ्या मुलाला महागात पडेल. आता तू ठरव तुला नेमकं काय करायचं आहे. आता जेव्हा नंदिनी आणि काव्या त्याच्या मुलांवरून त्याला बोलतात, इमोशनली थोडं ब्लॅकमेल करतात, त्यावेळेस मात्र आता सँडी हा खरं बोलायला तयार होतो. पण तो म्हणत असतो, जर इथे माझं कुठे नाव आलं तर दीपक आणि वसू मॅडम मला सोडणार नाही. त्याबरोबर पार्थ म्हणत असतो, वसू आत्याची काळजी तू करू नकोस. तर जीवा त्याला म्हणतो की हे बघ, वसू आत्याचं काय करायचं ना ते आम्ही बघतो. अरे तू एकदा का येऊन खरं बोललास ना की मग वसू मावशीचा वसू आत्याचा काही सीनच राहणार नाही ना. तिथे पोलीस येतील, पोलीस वसू आत्याला आणि त्या दीपकला दोघांना पण अरेस्ट करतील आणि घेऊन जातील. प्रश्न येतोय कुठे तुझ्यावरती काही येण्याचा. त्याबरोबर तो म्हणत असतो, पण जर काही आलं माझ्यावर तर मग मी काय करू, त्यावेळेस माझ्या मदतीसाठी कोण येईल? त्यावर नंदिनी म्हणते, हे बघ, मी तुला शब्द देते, तुझ्यावर काहीच येणार नाही, आता तरी झालं. त्याबरोबर आता लगेचच रेखामध्ये पडते आणि म्हणत असते, हे बघ सँडी, आतापर्यंत तू काय केलंस काय नाही केलंस या सगळ्याशी माझं काही घेणं देणं नाही, पण याच्या पुढे तू काय करतोस याच्याशी माझं घेणं देणं आहे. नंदिनीने आजपर्यंत खूप वेळा मला मदत केलेली आहे. जर त्या दिवशी काव्याताई आणि पार्थ दादांनी मदत केली नसती तर मी इथे तुझ्या बायकोला हॉस्पिटलमध्ये आणू शकले नसते, पण त्यांनी माणुसकीच्या नात्याने माझी मदत केली. आधीच तू नीचपणा करून झालाय, आधीच तू नंदिनीताईंना लग्नातून किडनॅप केल्यामुळे त्या चौघांच्याही आयुष्यात तुझ्यामुळे वादळ आलंय, पण आता जर तू खरं बोललास ना तर आणि तरच त्यांची सुटका होईल आणि तू खरं बोल. त्याबरोबर मात्र आता सँडी खरं बोलायला तयार होतो, कारण जी रेखाताई कधी त्याला एक शब्द बोलत नाही त्या रेखाताईने आज त्याला एवढं चांगलं सुनावलेलं असतं. तर आता लगेचच तो खरं बोलायला तयार झाल्यामुळे नंदिनी आणि काव्या ह्या डॉक्टरांबरोबर बोलून घेतात. नंदिनी डॉक्टरांना विचारते की डॉक्टर, काय नक्की प्रॉब्लेम आहे? त्यावर डॉक्टर सांगत असतात, ॲक्च्युली बाळाचा जन्म 7व्या महिन्यात झाल्यामुळे आईच्या गर्भाशयातले जे दिवस गरजेचे असतात पुढच्या डेव्हलपमेंटसाठी ते त्या बाळाला मिळालेले नाही आहेत आणि त्याच्यामुळे विकनेस जास्त आहे आणि म्हणूनच आम्हाला त्याला काचेच्या पेटीमध्ये ठेवावं लागलेलं आहे. कमीत कमी पुढचे 15 दिवस ते 1 महिना काचेच्या पेटीत ठेवावं लागेल, अंडर ऑब्झर्वेशन ठेवावं लागेल त्यानंतर, आणि मगच आम्हाला ठरवता येईल की पुढचं ट्रीटमेंट काही करायचं आहे का की डिस्चार्ज द्यायचं आहे. त्याबरोबर नंदिनी त्यांना सांगते की ट्रीटमेंटचा जो काही खर्च होईल तो तुम्ही आमच्याकडून घ्या आणि मग ती लगेचच त्यांना तिचा नंबरही देते आणि कार्डही ती आता रेखाजवळ देते आणि रेखाला सांगते की हे कार्ड आहे माझं, याच्यावरती तुम्हाला हवे तितके पैसे स्वाईप करता येतील, जो खर्च होईल तो तुम्ही करा आणि बिलं मला पाठवून द्या. त्याबरोबर रेखा म्हणते ठीक आहे. तर आता डॉक्टरांना काव्यासुद्धा सांगते की डॉक्टर, योग्य ती ट्रीटमेंट झाली पाहिजे पेशंटवरती, काही कमी पडता कामा नये, हा पेशंट जगलाच पाहिजे. त्याबरोबर डॉक्टर म्हणत असतात की आम्ही प्रत्येक पेशंटसाठी तितकेच प्रयत्न करतो मॅडम. त्यावर काव्या म्हणते की अर्थात डॉक्टर म्हणून प्रयत्न करणं हे तुमचं काम आहेच, पण नातेवाईक म्हणून तुम्हाला ही गोष्ट सांगणं हे आमचंसुद्धा कर्तव्य आहे ना. त्याबरोबर डॉक्टर म्हणतात नक्कीच. त्यानंतर आता लगेचच काव्या ही डॉक्टरांना म्हणते आम्ही एकदा बघू शकतो का त्या बाळाला? त्याबरोबर डॉक्टर म्हणतात की नाही, आम्ही ICUमध्ये ठेवलं आहे त्या बाळाला, त्यामुळे तुम्हाला बघता नाही येणार. त्याबरोबर मग मात्र आता काव्या म्हणते ठीक आहे, जसं असेल तसं, पण एक सर्जरी झाली होती म्हणाला आमचे नातेवाईक म्हणाले, पण ती फेल झाली, का झालं असं? त्याबरोबर मग मात्र सर्जरी का फेल झाली याचं कारणसुद्धा डॉक्टर लगेचच काव्याला सांगून टाकतात. त्याबरोबर काव्या म्हणते नाही, काही हरकत नाही, फेल झाली सर्जरी त्यात पण जर याच्यामुळे आमच्या पेशंटच्या जीवाला काही धोका निर्माण झाला असता तर? त्याबरोबर डॉक्टर म्हणते की नाही, धोका झाला नसता याची काळजी घेऊनच सर्जरी केली होती, पुन्हा आम्ही सर्जरी करणार आहोत आणि त्यावेळेस ह्याची काळजी आम्ही घेऊ की ती 101% सक्सेसफुल होईलच. त्याबरोबर नंदिनी म्हणत असते नाही, पुन्हा सर्जरी तुम्ही करायचं म्हणता पण त्यामध्ये जीवाला काही धोका नाही आहे ना. त्याबरोबर डॉक्टर सांगतात की नाही नाही, जर जीवाला धोका आहे असं आम्हाला जाणवलं तर आम्ही सर्जरी घेणारच नाही. त्याबरोबर आता लगेचच जीवा आणि पार्थ सँडीला म्हणतात झालं आता, बोलल्या त्या दोघीजणी डॉक्टरांबरोबर बोलल्यासुद्धा, आता निघूया आपण, चला आता उर्वरित कार्यक्रम घरी, असं जीवा म्हणतो. मग लगेचच रेखा आता सँडीला सांगते खरं बोल सगळं सँडी. आणि मग आता सँडीला घरी आणलं जातं. त्याबरोबर लगेचच जीवा आणि पार्थ घरातल्या सगळ्यांना हाका मारतात, आई, बाबा, वसू आत्या, मंजू आत्या, काका, त्याचबरोबर रम्याला सुद्धा ते हाक मारतात आणि नंदिनी सगळ्यात अगोदर हाक मारते ती म्हणजे पिहूला, पिहू पिहू खाली ये. त्याबरोबर आता पिहू घाबरते की नंदिनी वहिनी का हाक मारते, पण तरीही हिंमत करून ती खाली येते. आता घरातले सगळे सदस्य तिथे आलेले असतात. तर आता पार्थ आणि काव्या हे विक्रम काकांजवळ येतात आणि विक्रम काकांना म्हणतात की तुम्हाला पुरावे हवे होते ना बाबा, पुरावे घेऊन आलोय आम्ही. आणि मग आता सँडीला बोलवलं जातं. सँडीला बघून आता लगेचच वसुआत्या म्हणते, आता हा कोण नवीन, हा सुद्धा त्या दीपकसारखा खरेदी करून आणलेला पुरावाच आहे का? त्याबरोबर लगेचच आता इथे नंदिनी म्हणते, मी दीपकला सुद्धा खरेदी करून आणला नव्हता आणि याला सुद्धा खरेदी करून आणलेला नाही आहे. आता हाच सांगेल काय खरं आणि काय खोटं ते. आणि मग आता लगेचच सँडी हा सांगायला सुरुवात करतो की ह्या वसुंधरा मॅडम, मी यांना दीपक बरोबर असल्यापासून ओळखतो. दीपकचं खूप प्रेम होतं नंदिनीवरती. नंदिनीला त्याने प्रपोजसुद्धा केलं होतं, पण नंदिनीचं लग्न पार्थबरोबर ठरलं होतं, त्यामुळे नंदिनीने त्याला स्पष्टपणे नकार कळवला. आपण फक्त मित्र आहोत आणि मी तुझ्याकडे फक्त मित्र म्हणून बघितलं असं सांगितलं. दीपक तो विषय तिथे सोडणार होता, पण वसुंधरा मॅडमनी त्याला तिथे पाहिलं होतं, त्यामुळे त्या त्याच्याजवळ गेल्या आणि मुद्दामून त्यांनी त्याच्या मनामध्ये नंदिनीविरुद्ध राग पेरला. त्यांनी त्याला सांगितलं की तू तुझं प्रेम मिळवू शकतोस, एक मार्गाने नाही तर दुसऱ्या मार्गाने. नंदिनी किती दिवस तुझ्यावरती रागवून राहील? एक दिवस, 2 दिवस, एक वर्ष, भारी तर भारी 5 वर्ष, पण त्यानंतर तुमचा संसार सुखाचा होईल. तुम्ही दोघं आयुष्यभरासाठी जोडले जाल, एकत्र राहाल. मग शेवटी दीपकसुद्धा त्यांच्या बोलण्यात आला. तो माझा चांगला मित्र होता अगदी लहानपणापासूनचा, त्यामुळे त्याला मदत करणं हा माझा मित्र म्हणून धर्म मी समजलो. मी खरं तर त्याला योग्य मार्ग दाखवायला हवा होता. मी त्याला हे चुकीचं आहे, हे नको करायला, हे समजवायला हवं होतं, पण मी त्याला समजवण्याऐवजी त्याला त्या वाईट कामामध्ये साथ दिली. आणि त्या दिवशी लग्न होतं. वसुआत्यांनी आम्हाला केटरर्सचे वेटर म्हणून लग्नामध्ये सामील करून घेतलं. त्यानंतर त्यांनी नंदिनी ज्या ठिकाणी गौरीपूजन करत होती त्या ठिकाणी तिला गुंगीचं औषध दिलं. नंदिनी बेशुद्ध झाल्यावर आम्ही तिला घेऊन तिकडनं बाहेर पडलो आणि ते सगळं करायला यांनीच आम्हाला मदत केली. त्याबरोबर हे सगळं कळल्यावर आता इथे लगेचच जे विक्रम काका असतात ते वसुआत्याला चांगलं सुनाव सुनाव सुनावतात आणि मग मात्र ते आता वसुआत्याला म्हणतात, आजच्यानंतर तुला माझ्या घराचे दरवाजे कायमचे बंद, चालती हो माझ्या घरातून. त्यावर जीवा म्हणतो, नाही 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 बाबा, चालती हो नको, यांचं काय करायचं ना त्याची सोय मी आधीच करून ठेवली आहे. इन्स्पेक्टर साहेब, त्याबरोबर इन्स्पेक्टर तिथे येतात आणि वसुआत्याला ताब्यात घेऊन तिकडनं निघून जातात. त्याबरोबर हा व्हिडिओ इथेच संपतो. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन आठवणीने प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला पुढच्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळत जाईल आणि सर्व व्हिडिओंचा उत्तम पद्धतीने आनंद घेता येईल.